नमस्कार मित्रांनो, आम्ही आज शांती हॉटेलला मस्त जेवायला आलतो मित्र परिवार घेऊन. माझे मित्र आलते पुण्याहून. ते म्हणले, "सोनूभाई, आम्हाला कंदुरी मटण खायचं आहे." मी म्हणलं, "चला शांताईला, एक नंबर जेवण भेटतं." ते म्हणले, "ठीक आहे, आम्हाला शांताईची क्वांटिटी आणि क्वालिटी बघायची आहे." तर मित्रांनो, मी त्यांना घेऊन आलतो आणि ते आपले ड्रायव्हर आहे आणि आपले कंपनीत कामाला आहेत. म्हणजे मी बी त्यांच्यासारखंच काम करतो. असं नाही की ते ड्रायव्हर आहेत किंवा मी मोठा माणूस आहे. मी बी त्यांच्याबरोबरच काम करतो. पण त्यांची इच्छा होती की सोनू आम्हाला कंदोरी मटण खायचं आहे. तर मी म्हटलं, चला म्हणलं, आपल्या डोकीमध्ये एक शांत हॉटेल आहे, त्या हॉटेलला आपण मस्त एक कंदोरी मटण खाऊ म्हणलं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी त्यांना जेवायला घेऊन आलो आहे. आणि मी पुण्याला गेलो की ते माझी व्यवस्था पुण्यामध्ये करत असतात. आपला बंटी भाऊ या, मी पुण्याला गेलो की ते माझी व्यवस्था करतो आणि आमचं ऑफिस आहे मोठं. पण पुण्यामध्ये कसं आहे मित्रांनो, मेंढीचं मटण भेटतो, बकराचं अजिबात भेटत नाही. आणि मेंढीचं मटण असल्यामुळे आम्ही मेंढीचं मटण खात नाहीत, बकराचं खात असतो आम्ही मित्रांनो. तर त्या म्हणले, "सोनू भाऊ, आपण बघू तुमच्या डोकीमध्ये, तेर लातूर रोडला डोकी आहे आणि तिथं एक शांत हॉटेल आहे, मस्त शांत हॉटेल आहे मित्रांनो. एक नंबर जेवण आणि एक नंबर क्वालिटी भेटते." त्याच्यामुळे मी त्यांना आज मस्त शांतीला घेऊन आलो. त्यांचं एक नंबर मन प्रसन्न झालं मित्रांनो. मित्रांनो, जीवनात चढ उतार येत असते, पण आपले माणसं आपल्याबरोबर असणे म्हणजे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, शांताईची क्वांटिटी, अनलिमिटेड क्वांटिटी मित्रांनो. तंदूर भाकर सांगितली आणायची. मस्त जेवण करतायत मित्रांनो माझे मित्र. हे बघा, पीस क्वांटिटी, सूप, राईस सर्व एकदम टकाटक आहे. ते एवढे खुश झाले बकराचं मटण खाऊन की मित्रांनो काय सांगू तुम्हाला. हे आमचे बंटी भाऊ आहेत. हे पुण्यामध्ये यांचं लग्न झालं, यांना एक मुलगा एक मुलगी आहे. हे आमची सोय करतात मित्रांनो. कधी बी आम्ही पुण्याला गेलो की हे जे आहेत हे आता भावी नवरदेव आहेत. हे बघा मित्रांनो, भाकर आली, गरम गरम भाकर आहे मित्रांनो, कडक ज्वारीची, बाजरीची. तर मित्रांनो, हे आता भावी नवरदेव आहेत. यांच्या झाल्यावर बघू हे आपल्याला खाऊ घालतात का नाही घालतात, ते काय आपल्याला माहीत नाही मित्रांनो. पण बंटी भाऊ, आपण कधीही जाऊ द्या पुण्याला, मेंढीचं असो नाही तर चिकन असो, आपली व्यवस्था करतात. पण आपल्याकडे आले असताना आपण म्हणलं, चला चला बाबा शांत आहे हॉटेलला. शांत हॉटेल खरंच मित्रांनो एक नंबर जेवण आहे, क्वांटिटी भारी आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकतात, रस्सा बघू शकतात, राईस बघू शकतात, कांदा बघू शकतात, निंबू. आणि मित्रांनो, खास करून मी आज खात नाही, गुरुवार आहे ना मित्रांनो, गुरुवारचं मी खात नाही. तर त्याच्यामुळे मित्रांनो, मी माझ्या छोट्या भावाला आणि मोठ्या भावाला जीव घालते.
तुम्हाला जर असं खायचं असेल मित्रांनो, तर तुम्ही एक वेळेस शांताई हॉटेलला भेट द्या मित्रांनो. शांताई हॉटेल म्हणजे एक नंबर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकतात क्वालिटी आणि क्वांटिटी. बघा मित्रांनो, एकदम स्वच्छ आणि चांगलं, एकदम स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीने क्वालिटी मित्रांनो. बघा, प्लेट वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. एक वेळेस अवश्य भेट द्या हॉटेल शांताई, शांताई, शांताई. अजून काय घ्यायचं रे? हा, भाकर मिकर तुझ्या भाऊ सुपवाटी.
काय?